नमस्कार. आजची घटना खूपच विचित्र घटना आहे. जर तुम्ही लहान मुलांना कमी वयात मोबाईल देत असाल तर त्याचे परिणाम खूपच भयंकर घडतील. मध्य प्रदेशमधील अशीच एक घटना समोर आलेली आहे, जी अक्षरशः पाहिल्यानंतर आपल्या काळजाचं पाणी होईल अशी घटना घडलेली आहे. पॉर्न पाहून तेरा वर्षाच्या भावाने नऊ वर्षाच्या बहिणीवरच बलात्कार केल्याची घटना घडली. बलात्कारा बलात्कार केल्यानंतर या मुलानं अक्षरशः त्याच्या बहिणीचा गळा आवळून खून केलेला आहे. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता या प्रकरणात मोठा खुलासा झालेला आहे. मुलाने बहिणीची आईसमोरच हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. शिवाय आईसह दोन मोठ्या बहिणींनी भावाचा गुन्हा लपवण्यासाठी आईला मदत केली. पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेतलेला आहे. म्हणजे बघा, आईच्या समोर हे संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एन डी टी व्हीने दिलेल्या वृत्तानुसार चोवीस एप्रिल रोजी पीडित मुलीचा मृतदेह कुटुंबियांना ती झोपली असताना त्याच ठिकाणी आढळला. त्यावेळी मुलीचा विषारी कीटक विषारी कीटक चावल्याने मृत्यू झाल्याचा दावा कुटुंबियांनी केला होता. त्यांनी मुलीला खाजगी रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी मृतदेह घेण्यास नकार दिला. त्यानंतर कुटुंबियांनी मृतदेह सरकारी रुग्णालयात नेला. सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर बलात्कार आणि हत्येची बाब उघडकीस आली. यानंतर पोलिसांनी सदर प्रकरणात तपास सुरू केला. पोलिसांना घटनास्थळी बाहेरून कुणी आल्यासंदर्भात कोणतेही पुरावे आढळले नाहीत. तसेच घरच्यांनीही कोणताही आवाज ऐकला नसल्याचे सांगितले. तांत्रिक पुरावे आणि पन्नास लोकांची चौकशी केल्यानंतर पोलिसांना कुटुंबीयावर वारंवार जबाब बदलत असल्याचे जाणवले. यानंतर पोलिसांनी कुटुंबाची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आता त्या रात्री काय झालं होतं पहा. आरोपी तेरा वर्षाचा मुलगा आणि पीडिती शेजारी शेजारी झोपले होते. आरोपी मुलाने रात्री मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ पाहिला. त्यानंतर त्याने शेजारी झोपलेल्या बहिणीवर बलात्कार केला. यानंतर पीडितेने वडिलांना याबाबत सांगण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या मुलाने पीडितेचा गळा आवळला. त्यानंतर त्याने आईला उठून याबाबत माहिती दिली. मात्र मुलगी जिवंत असल्याचे लक्षात येताच आईसमोर पुन्हा त्याने तिचा गळा आवळला. म्हणजे अक्षरशः हे जर ऐकलं ना, आपल्या अंगाचा थरकाप उडेल अशी घटना घडलेली आहे. आरोपीला सतरा आणि अठरा वर्षाच्या दोन बहिणी आहेत. भावाला वाचवण्यासाठी बहिणींनी आईला साथ दिली. मोठ्या बहिणींनी बेडवरील रक्ताचे डाग नष्ट करून पुरावाच नाहीसा केला. पोलिसांना आई आणि दोन मोठ्या बहिणींसह आरोपी मुलाला ताब्यात घेतलं आहे. आरोपींविरोधात कडक कारवाई करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. खरोखरच हे संपूर्ण प्रकरण खूपच भयंकर होतं. याला सर्वस्व जबाबदार घरचेच आहेत. जर मुलांना चांगले संस्कार दिले तर अशा घटना घडणारच नाहीत. आणि ही जी केस आहे ही अत्यंत भयानक म्हणजे आपल्याला सांगता न येण्याच्या पलीकडची केस आहे. ही अशी संपूर्ण घटना मध्य प्रदेशमध्ये घडली होती. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.